महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाला कोकणात मोठा धक्का बसणार आहे. कारण कठीण काळामध्ये उद्धव ठाकरेंना खमकी साथ देणारा नेताच आता भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोकणातील बडा नेता भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. ठाकरे गटाचे कोकणातील ताकदवान नेते तथा लांजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना कोकणात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राजन साळवी यांचा भाजपच्या शिर्डी येथील बारा जानेवारीला होणाऱ्या अधिवेशनात प्रवेश निश्चित आहे. भाजप संघटन पर्वाचे प्रभारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये राजन साळवी भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राजन साळवी हे कट्टर शिवसैनिक आहेत. साळवी यांना गेल्या अडीच वर्षात अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. राजन साळवी यांना ए सी बी आणि ईडीच्या कारवाईला सामोरे जावं लागलं. तपास यंत्रणाकडून त्यांच्या घरावर धाडी टाकण्यात आल्यात, पण तपास यंत्रणाच्या तपासाला सामोरं जात ते खचले नाहीत. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मागे अतिशय खमकेपणाने साथ दिली. आपण उद्धव ठाकरे यांच्या मागे कायम असून असं ते कायम म्हणाले, पण आता ते भाजपात जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे कोकणाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जात होते. तसेच उद्धव ठाकरे यांच्याकडून वेळोवेळी साळवी यांचं कौतुक करण्यात आलं आहे. असं असताना ठाकरेंचा ताकदवान शिलेदाराला आपल्या पक्षात वळवण्यात भाजपला यश येणार असल्या.